ओढे नाले अतिक्रमण, बोगस लेआउट, भूमाफिया, बिल्डर, ताबेमारीविरुद्ध आवाज उठवणारे गौरी घुमट येथील समाजसेवकाचे घर महापालिकेने पाडले. यातून लोकप्रतिनिधी, भूमाफिया, बिल्डर, ताबेमारी धारक आणि प्रशासन यांची साखळी कार्यरत आहे हे सिद्ध झाले असल्याची नोंद घेऊन नागरिक मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. सरकारची अराजकतेकडे वाटचाल चालू असल्याचे संतोष सुडके यांनी म्हटले. नगर शहरात शहरीकरणापूर्वी ओढे नाले अर्थात पाणंद यातून घोडाटांगा, बैलगाडीद्वारे वाहतूक होत होती. याच धर्तीवर नेहरू चौक ओढा, लालटाकी, सुडकेमळा, बागवानमळा, सीना नदी, बोलेगाव, निंबळक, खारेकर्जुने असा शिवपाणंद रस्ता उपलब्ध होता. शहरीकरणाने ओढे नाल्यातून दुर्गंधीयुक्त मलमूत्रयुक्त पाणी वाहते. त्यावर अतिक्रमण, विषारी सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर आहे. शेतकरी वर्गाला पूर्वापार वहिवाटीचे पाणंद रस्ते उपलब्ध व्हावेत यासाठी नालेगाव चाहुराणा भागातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी सर्वपक्षीय सरकारकडे मागणी आणि पाठपुरावा केला. शेतकरी वर्गाला पूर्वापार वहिवाटीचे पाणंद रस्ते उपलब्ध झाले तर नालेगाव, चाहुराणा, निंबळक आणि बोलेगाव परिसरातील शेतीमालाची वाहतूक सोपी होईल. शेतकरी श्रीमंत होतील. भूमाफिया बिल्डरना शेती विकावी लागणार नाही. परिणामी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी सदर शिवपाणंद रस्ता रखडवला असल्याची भावना शेतकरी वर्गाची झाली आहे. हीच स्थिती जिल्हा आणि राज्यभरातील शेतकऱ्यांची आहे. आगामी सर्व निवडणुकांवर बिल्डर, भूमाफिया, ताबेमारी धार्जिणे आणि शेतकरी विरोधी धोरण राबवणारे सर्व पक्ष आणि मतदानांवर शेतकरी बहिष्कार टाकतील, असेही सुडके यांनी यावेळी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.